नमस्कार मंडळी, तर आज आपण हिरव्या वाटणातील मस्त चवदार असं फोडणीचं वरण बनवतोय. वरण खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही असं परत परत खावासं वाटणारं फोडणीचं वरण बनवतोय. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर तुरीची डाळ शिजवून घेतली आणि घोटून घेतलेली आहे. यामध्ये मीठ पाणी काहीच घातलेलं नाही. आता हे घोटून घेतलेलं वरण आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये चार ते पाच अशा तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे. त्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर दोन ते तीन अद्रकचे तुकडे घालायचे, अर्धा चमचा जिरं, एक चमचा धने घालायचे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. तर पाणी न घालता आपल्याला हे सर्व मसाले जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी वाटण ग्राइंड केलेलं आहे. ग्राइंड केलेलं वाटण बघू शकता, खूप बारीक नाही, असं ओबडधोबड ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे ग्राइंड केलेलं वाटण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर इथे मी एक काश्मीरी लाल मिर्च घेतली आणि त्याचे दोन ते तीन तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा. फोडणी तेलामध्ये मिक्स करायची आणि तीन ते चार मिनिट आता ही फोडणी या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर इथे मी तीन ते चार मिनिटभर फोडणी परतून घेतली. बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट तळून झाला आणि त्याचबरोबर कांदासुद्धा छान तळला गेला आहे. आता यामध्ये आपण जे जाडसर वाटण ग्राइंड केलं होतं ते घालायचं आणि परत ही फोडणी आपल्याला दोन ते तीन मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची. तर या ठिकाणी फोडणी दोन ते तीन मिनिटभर परतून झाली. आता यामध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. फोडणीमध्ये मिक्स करून मिनिटभर परतून घ्यायचा. मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे वरण घोटून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचे आणि फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर या वरणामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं. तर थंड पाण्याचा वापर न करता या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर करायचा. तर सुरुवातीला इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर वरण मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर इथे वरणाचा थिकनेस बघायचा. तर बघू शकता हे वरण थोडं घट्ट आहे, कारण वरण उकळल्यानंतर अजून दाटसर होतं. त्यामुळे परत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर चवीपुरतं या वरणामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. आता परत हे वरण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झाल्यानंतर या कढईवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हे फोडणीचं वरण दोन ते तीन मिनिट उकळून घ्यायचं. तीन मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि मस्त असा या वरणाचा घरामध्ये वास सुटलेला आहे. वरण मिक्स करून घ्यायचे आणि या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बंद केल्यानंतर बघू शकता मस्त असं हिरव्या मिरचीच्या वाटणातील फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. तयार झालेल्या वरणामध्ये थोडंसं चिरलेल्या कोथिंबीर घालून मिक्स करायचा. तर या ठिकाणी मस्त गरमागरम वाफळतं हिरव्या मिरचीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. खूप कमी सामानामध्ये आणि खूप कमी मेहनतीमध्ये खूप छान असं फोडणीचं वरण तयार होतं. तयार केलेलं वरण मस्त तुम्ही भातावर टाकून भातावरती तूप घालायचं आणि खूप छान हे वरण लागतं. त्याचबरोबर तुम्ही चुरलेल्या पोळीवर सुद्धा हे गरमागरम वरण टाकून मस्त खाऊ शकता. खूप छान लागतं. पोट भरेल पण मन भरणार नाही इतकं छान हे फोडणीचं वरण लागतं. तर माझ्या पद्धतीने असं फोडणीचं वरण नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.